नमस्कार मित्रांनो, आता आम्ही भक्ती शक्ती शिल्पापाशी आहोत. आज 1 ऑगस्ट आहे, अण्णाभाऊ साठे यांची जयंती आहे आणि त्या दिवशी अण्णाभाऊ साठेंनी जसं या महाराष्ट्रामध्ये क्रांतीचा दिवा पेटवला होता, वणवा पेटवला होता, तसंच आपल्याला या महाराष्ट्रामध्ये सुद्धा क्रांती, नवीन क्रांती करायची आहे आणि त्यासाठी आपण या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे पहिले उमेदवार जाहीर करत आहोत. त्यांचं नाव आहे अविनाश जोगदंड. हे फर्ग्युसन कॉलेजचे माजी विद्यार्थी आहेत. MA इतिहास त्यांनी केलेला आहे, पण परिस्थितीने किंवा या भ्रष्टाचारी यंत्रणेमुळे त्यांना संधी न मिळाल्यामुळे आता सध्या ते रिक्षा चालवतात आणि आपलं कुटुंब चालवतात. असे समाजामध्ये लाखो हिरे येतं की ज्यांना या व्यवस्थेने नाकारलेले किंवा ह्या व्यवस्थेने त्यांना योग्य संधी न दिल्यामुळे आणि ह्या भ्रष्टाचारामुळे त्यांना संधी न मिळाल्यामुळे त्यांचा विकास झालेला नाही. अशा सगळ्या उपेक्षित, शोषित, वंचित घटकातील कार्यकर्त्यांना संधी देणं याच्यासाठीच आम्ही रयतेचे शासन, सनई छत्रपती शासन या पक्षाची निर्मिती केली आहे. त्याचं पहिलं तिकीट या महाराष्ट्रातलं अविनाश जोगदंड या सुशिक्षित MA इतिहास असणाऱ्या या युवकाला आम्ही देत आहोत. ते रिक्षा चालक आहेत. महाराष्ट्रामध्ये रिक्षा चालकांना खूप मोठा स्कोप असल्याचं आपण पाहिलेलं आहे. आताचे महसूल मंत्री हे रिक्षा चालक होते, माजी मुख्यमंत्री हे रिक्षा चालक आहेत आणि आताचे उपमुख्यमंत्री हे सुद्धा रिक्षा चालक आहेत. त्यामुळे एक सर्वसामान्य कुटुंबातून त्या व्यक्तीला पुढे नेण्याची महाराष्ट्राची एक चांगली परंपरा आहे. त्या परंपरेला अनुसरून आम्ही आता पुढे जात आहोत. अविनाशजी, तुम्हाला काय म्हणायचे सांगा.
मी अविनाश जोगदंड.
हा.
मी अविनाश जोगदंड. मी सरांनी जी माझ्यावर जिम्मेदारी सोपवलेली आहे आणि या जिम्मेदारीचं पूर्णपणे पालन करीन आणि समाजामधला जो तळागाळातल्या माणसाला जो न्याय मिळत नाही त्या न्याय हक्कासाठी मी शेवटपर्यंत लढत राहीन आणि याचा मी पात्र राहीन. तर त्याचबरोबर रिक्षा चालक असो, भाजीवाले असो, तळागाळातले कामगार महिला असो, माथाडी कामगार असो, रिक्षा तळागाळातल्या 120 जे घटक आहेत त्या घटकांना न्याय देण्यासाठी मी तत्पर राहीन आणि मी माझी जिम्मेदारी पूर्णपणे योग्यपणे पार पाडीन. धन्यवाद.
येस. मित्रांनो, अशाच प्रकारे आम्ही महाराष्ट्रातील सर्व महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीमध्ये ज्यांना ज्यांना आतापर्यंत संधी मिळालेली नाही अशा सर्व शिलेदारांना संधी देणार आहे. जे जे छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला शिकवलं त्याच विचारांनी आपण पुढे जाऊन हे रयतेचं शासन तयार करत आहोत. सनई छत्रपती शासन म्हणजे रयतेचं शासन आणि सर्वसामान्य माणसाला विकासाची पहिली संधी देण्यासाठी प्रयत्न करणारा या महाराष्ट्रातील पक्ष आणि म्हणून महाराष्ट्रातील सर्व तरुणांच्या आशा, अपेक्षा आणि आकांक्षा याचा केंद्रबिंदू म्हणजे हा सनई छत्रपती शासन आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराने आपण या महाराष्ट्रामध्ये नक्कीच क्रांती करू. त्याची सुरुवात आज आम्ही पिंपरी चिंचवडमध्ये पहिला उमेदवार जाहीर करत आहोत आणि धडाधड बाकीचे सुद्धा उमेदवार आम्ही जाहीर करणार आहोत. धन्यवाद.